नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. ज्यांनी महाराष्ट्राला सत्तर हजार करोडचा चुना लावला तर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी त्यांच्या गाडीवर चुना फेकला. अर्थातच ही गोष्ट आहे अजितदादा पवार यांची. अजितदादा पवार यांच्यावरती सत्तर हजार करोडच्या घोटाळ्याचे केसेस चालू होत्या आणि त्या ठिकाणी ते किती निर्दोष आहेत हे आता भारतीय जनता पार्टीने दाखवून दिलं आणि त्यांना सरकारमध्ये सामील करून घेतलं. परंतु भारतीय जनता पार्टीचे स नेते सांगत होते की ते सत्तर हजार करोडचे घोटाळेबाज पुढारी आहेत म्हणून, पण हे सगळं माफ केलं, परंतु शेतकऱ्यांचं कर्ज मात्र माफ होणार नाही असं अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं आणि शेतकऱ्यांनी कर्ज भरून टाका असे आदेश अजितदादा पवार यांनी दिले. आता शेतकऱ्यांसाठी ही बातमी खरंच कशी असेल विचार करा. जे शेतकरी बाप आपले रात्रंदिवस शेतामध्ये काम करतात, उन्हातान्हामध्ये आपला बाप त्या बांधावरती उभा असतो, त्याला रात्र आणि दिवस सारखाच असतो, त्याला घाम आणि पाणी सारखंच असतो. शेताला जेवढं पाणी जातं तेवढंच त्याचा घामसुद्धा पिकाला जात असतो. पण ह्या गोष्टीचा काहीही या देशामध्ये विचार होत नाही आणि विशेष करून महाराष्ट्रातल्या जनतेला, जनतेविषयी, महाराष्ट्रातल्या नेत्याला शेतकऱ्यांविषयी काहीच कळवळा नसावा हेही तितकंच महत्त्वाचं आहे. विचार करण्यासारखी गोष्ट आहे की अजितदादा पवारांनी असं म्हणायला पाहिजे होतं का? कारण अजितदादा पवार हे एका शेतकरी कुटुंबातले आणि स्वतः एक शेतकरीच आहेत असं म्हणताय म्हणावंच लागेल आपल्याला. कारण त्यांना शेतीविषयी काहीच माहिती नाही का? त्यांना शेतात किती काम करावं लागतं हे माहीत नाही का? शेतामध्ये शेतकऱ्यांना जेवढं पाणी लागतं तेवढंच त्याचा घाम दिलेला असतो हे माहीत नाही का? आणि हे सगळं माहीत असताना अजितदादा पवार यांनी म्हणावं की शेतकऱ्यांनी आता कर्ज भरलं पाहिजे, कर्ज माफ होणार नाही हे स्पष्ट करावं. आता हेच अजितदादा पवार यांच्यासोबतचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि हे संपूर्ण महायुती असेल, हे इलेक्शनच्या पूर्वी काय सांगत होते या सगळ्यांचे भाषणं तपासा, या सगळ्यांचे भाषणं पुन्हा एकदा ऐका. हे प्रत्येक सभेत म्हणत होते की आम्ही महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, आम्ही हे करू, आम्ही ते करू, शेतकऱ्यांसाठी नवीन नवीन योजना आणू आणि शेतकऱ्यांना लखपती शेतकरी म्हणून करू, शेतकऱ्यांच्या दा घरादाराला आता अच्छे दिन आणू, हे सगळं म्हणत असताना आता इलेक्शन संपली, आता सगळं मंत्रिमंडळ निवडण्यात आलं आणि आता सांगतात की कर्जमाफी होणार नाही. कर्जमाफी होणार नाही म्हणजे काय? लगेच असं कसं बदलू शकते माणूस? लहान मुलंसुद्धा बदलत नाहीत इतके आणि पुढारी एवढं बदलतातच कसे हा प्रश्न निर्माण होतो. आणि त्यातही अजितदादा पवार हे किती तरी वेळा अर्थमंत्री झालेले असतात आणि हे जेव्हा अर्थ बजेट सादर करतात तेव्हा शेतीसाठी आणि शेतकऱ्यांसाठी त्याच्यामध्ये थोडीही जागा नसते.
का तर त्या बजेटमध्ये शेतकऱ्यांना जागाच थांब नसते म्हण, शेतकरी त्या बजेटमध्ये बसूच शकत नाही असं अजितदादांचं म्हणणं असतं. आणि कर्ज भरून टाका. या देशामध्ये मोठमोठ्या उद्योगपतींचं कर्ज माफ केलं जातं तेव्हा बजेट असतं. या देशामध्ये उद्योगपतींसाठी वेगवेगळ्या योजना आणल्या जातात तेव्हा बजेट असतं. पण शेतकऱ्यांसाठीच या देशामध्ये बजेट नसते आणि बजेटमध्ये शेतकऱ्यांना जागा नसते. किती गोष्ट महत्त्वाची आहे की शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे, ते फक्त नुसतं म्हणायचं का, निबंधात लिहायचं का आणि कवितेतून वाचायचं का आणि कवितेतच स्थान द्यायचं का शेतकऱ्यांना? फक्त वर्णनच करायचं आणि वर्णनच ऐकायचं का? प्रत्यक्षात अंमलबजावणी शासनाने केलीच पाहिजे. शेतकरी किती मोठा आहे, शेतकरी जगाचा पोशिंदा आहे हे फक्त विचारवंताच्या जिभेवरच ठेवायचं का? विचारवंतापुरता आणि पिक्चर, चित्रपट आणि पुस्तकांपुरतं शेतकरी हा पोशिंदा आहे एवढंच महत्त्वाचं आहे आणि हेच सांगत बसायचं का? का प्रत्यक्ष अंमलबजावणी करायची ह्या गोष्टीची? मग शेतकरी जर जगाचा पोशिंदा आहे तर याचा अर्थ शेतकरी जगाला पोसतो आणि शेतकऱ्यांनी कष्ट नाही केले तर जग उपाशी मरतं हे मान्य करावं लागेल. आणि हे माहीत असूनही आपण शेतकऱ्यांची कर्जमाफी करू शकत नाही. शेतकऱ्यांवरती कर्जाचे डोंगरचे डोंगर तसेच वाढवत जातो. हे कितीपत योग्य आहे अजितदादांनी तरी विचार करायला पाहिजे होता. आणि म्हणून कुठेतरी शेतकऱ्यांना सा आणि अजितदादा पवार पुन्हा म्हणतात की शेतकऱ्यांनी या देशाला चुना लावला. आता शेतकऱ्यांचा अपमान किती मंत्री करणार आणि किती वेळेस करणार? माणिकराव कोकाटेंचं तर ठरलेलंच आहे, त्यांनी तर शेतकऱ्यांचा अपमान करण्यासाठीच जन्माला आलेले आहेत. पण त्यांच्या मागे आता त्यांची संख्या वाढत वाढत चाललेली आहे. आता त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून अजितदादा पवार सुद्धा त्यांचा हात धरून रस्त्याने निघालेले आहेत की आपण दोघं मिळून आता शेतकऱ्यांचा अवमान करू, शेतकऱ्यांचा अपमान करू आणि शेतकऱ्यांना लुटू, इतकं लुटू की बस त्यांना सारखं आपण डिवचत राहू. कधी त्यांना म्हणू की हे भिकारी आहेत, कधी त्यांना म्हणू की त्यांनी शेतकऱ्यांनी या देशाला चुना लावलेला आहे, कधी म्हणू तुमची कर्जमाफी होणार नाही, तुम्ही कर्ज भरून टाका, असे निर्देश काढू, असे आदेश देऊ. म्हणजे या मंत्र्यांनी चालवले तरी काय? आता शेतकऱ्यांनी खरंच देशाला चुना लावलाय का? अहो चुना तर अजितदादा पवार यांनी महाराष्ट्राला या संपूर्ण देशाला लावलाय, तेही सत्तर हजार करोडचा लावलाय. आणि विशेष म्हणजे ते पाणी जर त्या धरणात राहू दिलं असतं, मिळू दिलं असतं, शेतकऱ्यांना पाणी मिळू दिलं असतं तर शेतकऱ्यांना कर्जाची गरजसुद्धा पडली नसती, कर्ज माफ करण्याची सुद्धा सरकारलाही गरज पडली नसती आणि कर्ज घेण्याची शेतकऱ्यालाही गरज पडली नसती. पण यांनी पाणीच शेतकऱ्यांचं ओढून घेतले ना, यांनी पाणी आणण्याऐवजी पैसा तिकडेच अडवून टाकला आणि पाणी मुरवले नाही आणि जिरवले नाही. मग हे जर सत्तर हजार करोडचे घोटाळे करू शकतात, सत्तर हजार करोडचा महाराष्ट्राला चुना लावू शकतात, तर एक दिवस संपूर्ण शेतकरी रस्त्यावरती येऊन या पुढाऱ्यांना चुना लावल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून ही पहिली पायरी होती शेतकऱ्यांची की गाडीवर चुना फेकला. आता काही दिवसांनी शेतकरी यांचा यांना भर सभेत येऊन चुना लावतील हे यांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि शेतकऱ्याची कर्जमाफी ही झालीच पाहिजे, शेतकऱ्यांची कर्जमाफी केलीच पाहिजे, कारण शेतकरी जगला तरच तुम्ही जगू शकसाल हे तुम्ही कोऱ्या कागदावर लिहून घेतलं पाहिजे. आणि अजितदादा पवारांनी आता ते आदेश पुन्हा काढू नयेत की शेतकऱ्यांनी कर्ज भरलंच पाहिजे. आता शेतकरी तुम्हाला रस्त्यावर येऊन सांगतील की आम्ही कर्ज भरणार नाही, काय करायचं तर करून घ्या. कशा बँका येतात गावामध्ये तर पाहूत, कारण शेतकऱ्यांची ताकद आहे ती. तुम्ही जर बँकावाल्यांना गावात पाठवसाल तर शेतकरी गावबंदी करतील पण कर्ज भरणार नाहीत, कारण की हा लोकशाही प्रधान देश तर आहेच, हा कृषी प्रधान देश आहे आणि या कृषी प्रधान देशामध्ये शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि शेतकरी हा कर्जबाजारी नसलाच पाहिजे, म्हणून कर्जमाफी झाली पाहिजे. आणि श सरकारचं आद्य कर्तव्य आहे, काय कर्तव्य आहे शेतकऱ्याचं, तर सरकारने इलेक्शनच्या आधी जे काही वचनं दिले होते शेतकऱ्यांना ते आता पाळले पाहिजे आणि आपले वचनं आता आपण पाहिले पाहिजे. आपला वचननामा आता आपल्या डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. आपण शेतकऱ्यांना काय काय आश्वासन दिले ते, काय काय वचन दिले होते आणि त्या सगळ्या वचनापैकी पहिलं वचन कोणतं असेल तर ते शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं होतं आणि म्हणून या शासनाने कर्जमाफी केलीच पाहिजे आणि शेतकऱ्यांना या कर्जाच्या बोजातून मुक्त केलं पाहिजे. जय हिंद, जय जवान, जय किसान.